ऑगस्ट महिन्यात झालेल्या मुसळधार पावसानं अमरावती विभागात मोठं नुकसान झालं आहे. यात तब्बल 6 लाख हेक्टरवरील पिकं अतिवृष्टीमुळे पाण्याखाली गेली असून या भागातील शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झाले आहे. त्यामुळे शासनानं तातडीनं पंचनामे करून शासकीय मदत द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. यंदाच्या संततधार पावसामुळं आणि अतिवृष्टीमुळं पश्चिम vidharbhaतील amaravati, akola, यवतमाळ, वाशिम आणि buldhana या 5 जिल्ह्यात तब्बल 6.08 लाख हेक्टरमधील तूर, कपाशी, सोयाबीन, संत्रा आणि भाजीपाला अशी पिकं बाधित झाली आहे, असा अहवाल कृषी सहसंचालक कार्यालयानं दिला आहे. एकट्या ऑगस्ट महिन्यातच 4,58,000 हेक्टरमध्ये नुकसान झालं आहे. जून महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळं 1,08,913 शेतकऱ्यांच्या 98,209 हेक्टरमधील पिकांचं नुकसान झालं आहे. यासाठी NDRFच्या निकषानं 88 कोटी 23 लाखांच्या निधीची मागणी शासनाकडे करण्यात आली आहे. त्यामुळे तातडीनं सरकार नुकसान भरपाई द्यावी त्यामुळे तातडीनं सरकारनं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या भागातील शेतकऱ्यांनी केली आहे.